नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रामकृष्ण हरी. श्री Harikirtan Prabodhiniच्या या कीर्तन प्रशिक्षण अभ्यास वर्गात आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आपण ज्ञानेश्वरी या ग्रंथाचं वाचन कसं करावं, त्याचप्रमाणे हा ग्रंथ कसा समजून घ्यावा हे आपण चिंतन करतो आहोत. आणि या चिंतनामध्ये आपण आतापर्यंत श्री ज्ञानेश्वरीमधलं मंगलाचरण आणि ज्ञानेश्वरीमधील अध्याय संगती याचा विचार पाहिला. त्याच्यानंतर आपण अर्जुन विषाद योग हा श्री ज्ञानेश्वरीतला पहिला अध्याय पाहिला. त्याच्यानंतर सांख्य योग आणि निष्काम योग याबद्दल माहिती देणारा आपण दुसरा अध्याय पाहिला. आणि आज आपण आता ज्ञानेश्वरीचा आपण तिसरा अध्याय पाहणार आहोत. तर या अध्यायामध्ये काय आहे नेमकं, तर आपल्याला माहित आहे की ज्ञानेश्वरीच्या 18व्या अध्यायामध्ये सर्व अध्यायाची संगती दिलेली आहे आणि त्याच्यामुळे त्यात संपूर्ण ज्ञानेश्वरीचा सारांश सुद्धा आलेला आहे. तर या सारांशामध्ये माऊली ज्ञानेश्वर महाराज काय सांगतात? माऊली ज्ञानेश्वर महाराज असं सांगतात की साधनारंभू तो तृतीयाध्यायी बोलिला, म्हणजे साधनाचा आरंभ या तिसऱ्या अध्यायामध्ये स्पष्ट केलेला आहे. हे आपण लक्षात घेऊया. साधनाचा जो आरंभ आहे हा तिसऱ्या अध्यायामध्ये स्पष्ट करून दाखवलेला आहे. साधनारंभू तो तृतीयाध्यायी बोलिला, म्हणजे गीता काय आहे? तर गीता हे शास्त्र आहे. बरं, या शास्त्रामध्ये ते नेमकं कसलं शास्त्र आहे? तर ते ज्ञानप्रधान शास्त्र आहे.
आणि हे ज्ञानप्रधान शास्त्र आपल्याला कशाची प्राप्ती करून देतं? तर श्रीमद भगवद्गीता हे मोक्ष प्राप्त करून देणारं ज्ञानप्रधान शास्त्र आहे. हा पहिला मुद्दा स्पष्ट झाला. हा मुद्दा भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांनी श्रीमद भगवद्गीतेच्या दुसऱ्या अध्यायात सांगितलेला आहे. मग या ठिकाणी दुसरा मुद्दा आपण लक्षात घेतला पाहिजे. तो मुद्दा असा आहे की आपण संपूर्ण जीवमात्र हे अज्ञानाने बांधले गेलेलो आहोत. आपल्यात कोणीही मुक्त नाही. सर्व जीव हे बद्ध आहेत. आणि ते कशामुळे बद्ध आहेत? तर ते अज्ञानामुळे बद्ध झालेले आहेत. हा आपला अगदी प्रत्यक्ष असा अनुभव आहे. तेव्हा या जीवांना जर या बद्ध अवस्थेतून आपली सुटका करून घ्यायची असेल, म्हणजे मुक्त व्हायचं असेल, मोक्षपदाची प्राप्ती करून घ्यायची असेल, तर त्यासाठी त्यांना विशिष्ट योग्यता प्राप्त केली पाहिजे. मग अशी योग्यता आपल्या अंगी कशी येणार? अशी योग्यता आपल्या अंगी कशी येणार? मग त्यासाठी श्रीमद भगवद्गीतेने कर्म उपासनेचा मार्ग सांगितलेला आहे. आणि या कर्म उपासनेचा जो आरंभ आहे, हा आरंभ या तिसऱ्या अध्यायात झालेला आहे आणि तो कर्मापासून झालेला आहे. आणि त्याच्यामुळे 18व्या अध्यायात माऊलींनी सांगितलंय की साधनारंभू तो तृतीय अध्यायी बोलला. बरोबर आहे. आता प्रत्येक वेळेला पुढच्या अध्यायात जाताना मागच्या अध्यायात नेमकं काय झालेलं आहे त्याचा विचार आपल्याला करावा लागतो की जेणेकरून आपल्याला पुढचा अध्याय हा समजून घेता येतो. तर मित्रांनो, मागच्या अध्यायामध्ये आपण काय ऐकलं?
तर भगवंतानी अशा स्थितप्रज्ञ अवस्थेचं वर्णन केलेलं आहे की ज्याच्यामध्ये द्वैत नाहीसं होतं. नेमकं कोणतं द्वैत नाहीसे होतं? तर कर्म आणि कर्ता असा जो भेद आहे तो भेद त्या ठिकाणी नष्ट होतं असं भगवंतानी दुसऱ्या अध्यायात सांगितलेलं आहे. आता जो गीता ऐकतो आहे तो अर्जुन पण साधा सुद्धा नाही, तो अर्जुन पण एक शहाणा व्यक्ती आहे. तेव्हा या ठिकाणी तिसऱ्या अध्यायाच्या आरंभी तो भगवंताला प्रश्न करतो आहे आणि तो प्रश्न अत्यंत महत्वाचा आहे. असा कोणता महत्वाचा प्रश्न हा अर्जुन ऐकतो आहे? तर त्यांनी पहिला मुद्दा उपस्थित केलेला आहे की निष्काम कर्मयोग भगवंता तुम्ही मला सांगितला, याचा अर्थ आपण सर्व प्रकारच्या कर्मांचा निषेध केलेला आहे आणि मग युद्ध हे हिंसात्मक कर्म आहे आणि ते कर्म मी करावं अशी तुमची इच्छा आहे. म्हणजे एका बाजूने नैष्कर्म्य सांगायचं, निष्काम कर्मयोग सांगायचा आणि दुसऱ्या बाजूला त्या व्यक्तीला काय करायला लावायचं, हिंसात्मक कर्म करायला लावायचं, युद्ध करायला लावायचं. तर हा जो उपदेश आहे हा उपदेश दुटप्पीपणाचा आहे आणि त्याच्यामुळे माझ्या मनाचा गोंधळ झालेला आहे. त्याच्यामुळे मला अगदी सोप्या शब्दात निसंदिग्धपणे माझं हित हे नक्की कशामध्ये आहे ते मला सांग. आणि मी मला ते सांग असं का म्हणतोय त्याला पण एक कारण आहे की असं प्रश्न विचारण्याचा जो अधिकार आहे हा भगवंता तूच मला दिलेला आहेस. कारण मी अनेक जन्म तुझी जी उपासना केली त्याच्या योगाने मला या जन्मामध्ये तुझी प्राप्ती झालेली आहे आणि तू माझ्यावरती अगदी आईप्रमाणे प्रेम करतोस आणि त्यामुळे मला असा प्रश्न विचारण्याचा हक्क हा निर्माण झालेला आहे.
अशा रीतीने जेव्हा अर्जुनाने भगवंतांना प्रश्न विचारला तेव्हा भगवंतांनी पण त्या अर्जुनाला योग्य त्या प्रकारे उत्तर दिलेलं आहे आणि हे उत्तर जे आहे अत्यंत सविस्तरपणे उत्तर दिलेलं आहे. आणि मग त्याचाच अनुवाद अत्यंत रसाळ भाषेमध्ये, अत्यंत सोप्या भाषेमध्ये माऊली श्री ज्ञानेश्वर महाराजांनी केलेला आहे. तेव्हा भगवंत अर्जुनाला काय म्हणाले ते ऐका. हे अर्जुना, तुला मी दोन मार्ग सांगितले. पहिला मार्ग म्हणजे निष्काम कर्म मार्ग आणि दुसरा मार्ग म्हणजे ज्ञान मार्ग. आता हे दोन रस्ते आहे. मार्ग म्हणजे रस्ता, एक इकडून जायचं, एक इकडून जायचं. आता माणसाचा गोंधळ उडणार की नाही? आता समजा तुम्ही एखाद्या गावात नवीन आहात आणि तुम्हाला त्या गावात एखाद्या मंदिरामध्ये किंवा एका अन्य ठिकाणी जायचंय, तुम्ही त्या गावात राहणाऱ्या त्याच्या गावाची चांगली बऱ्यापैकी माहिती असणाऱ्या माणसाला जर प्रश्न केला की महाराज या अमक्या मंदिराला जाणारा रस्ता कोणता आहे, आणि त्या माणसाने सर हा बघ रस्ता असं न सांगता, हे बघा तुम्ही इकडून इकडून गेला वडाच्या झाडाकडून तर तिकडून तुम्हाला असा असा रस्ता आहे, जाऊ दे, त्यापेक्षा तुम्ही पुलावरून जा. आता मनुष्य असा विचार करणार, अरे हा एकदा सांगतो वडाच्या झाडाकडून जात, झाड इकडे आहे आणि पुलावरून जातो, पूल तर पलीकडे आहे तिकडे, आता जायचं कुठून? आता गंमत लक्षात घ्या, तो पुलावरून गेला काय आणि वडाच्या झाडाकडून गेला काय, त्याला एकाच ठिकाणाची प्राप्ती होईल. त्याप्रमाणे निष्काम कर्मयोग आणि ज्ञान योग असे दोन्ही भिन्न मार्ग असले तरी त्याची प्राप्ती एकच आहे, एकच फळ त्याने प्राप्त होतं, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. मग आता हे जे दोन मार्ग आहे त्यातला एक शॉर्टकट आहे आणि एक आहे ते लॉंग कट आहे. म्हणजे या ठिकाणी अधिकारी हा शब्द येतो, म्हणजे एका मार्गाचा अधिकारी हा पुरुष वेगळा आहे म्हणजे जीव, आणि दुसऱ्या मार्गाचा जो जीव आहे तो वेगळा आहे, त्याचा अधिकारी वेगळा आहे. आणि म्हणून हे दोन वेगळे मार्ग आहे. जो मंद असा चालणारा अधिकारी आहे त्याला काय सांगितलं की त्याला कर्म टाकून दे, आणि निरीच्छ पद्धतीने जो चालतो त्या ज्ञानमार्गाचा तू अवलंब कर, असं जर सांगितलं तर ते योग्य होणार नाही. परत लक्षात घ्या की जो मंद मार्गाने चालणारा अधिकारी आहे, हळू चालणारा आहे, त्याला तो एक कर्मत्याग वगैरे कर असा जो ज्ञानमार्ग सांगितला तर त्याला तो शक्य होणार नाही. कारण कर्म टाकल्याने कर्मत्याग होत नाही. लक्षात घ्या, सोपं बोललोय पण ते कठीण आहे की कर्म टाकल्याने कर्मत्याग होत नाही. आता का कर्मत्याग होत नाही ते आपण पाहूया. कारण काय आहे की कर्मत्याग हा प्रत्यक्षात कधीच घडू शकत नाही. या वाक्याला 2-3 वेळा अंडरलाईन करून घ्या, कारण सत्य वाक्य आहे ते की कोणत्याही परिस्थितीत कोणत्याही काळामध्ये कर्मत्याग होऊ शकत नाही. म्हणजे काय, तर कर्मातीत अवस्था ज्याला प्राप्त झालेली आहे, परंतु त्याला जर शरीर आहे, त्याला जर देह आहे, तर तो कर्माचा त्याग करू शकत नाही. देह आहे, त्याच्यामुळे शरीर आहे, कर्मत्याग हा संभवत नाही. कोणत्या पुरुषाची आपण गोष्ट करतोय माहिती आहे का? जो कर्मातीत झालेला आहे, ज्याने कर्मातीत अवस्थेची प्राप्ती करून घेतलेली आहे, अशा पुरुषाची गोष्ट आपण करतोय, कृपया लक्षात घ्या. मग जो मंद पुरुष आहे, म्हणजे मंद जीव आहे, म्हणजे वासनायुक्त भावाने कर्म करणारा जो कोणी जीव आहे त्याची गोष्ट सोडून द्या. कारण ज्यांची वासना शिल्लक आहे आणि वासनासक्त असा मनुष्य आहे, त्यांनी बाह्यता जर आपल्या कर्मेंद्रिय प्रवृत्तीचा त्याग केला, त्यातला आवरण्याचा प्रयत्न जर केला, तर ती वासना जी असते ती त्याच्या आतमध्ये असते आणि ती सारखी वळवळ चळवळ करत असते आणि ती काही शांत होत नाही. मग त्याला काय म्हणणार आपण? त्याला आपण दांभिकपणा म्हणजे ढोंगबाजी असं म्हणता येईल. ढोंगबाजी.
आता कसं असतं म्हणतात की दोन्ही दिसती सारखी वर्म जाणे तो पारखी. आता खरा साधू जसा दिसतो ना, खोटा साधू पण तसाच दिसत असतो. आता जाणता आलं पाहिजे. कसं जाणणार? तर जो खरा निष्काम पुरुष आहे, म्हणजे निष्काम जीव आहे, त्याचं जे अंतःकरण आहे ते अंतःकरण हे स्थिर झालेलं असतं, तो थांबलेला असतो. परंतु त्याची जी कर्मेंद्रिये आहेत ती कर्मेंद्रिये आपापले व्यवहार म्हणजे व्यापार हे करतच राहतात. पाय चालत राहतात, डोळे बघत राहतात, हात काम करत राहतात, जीभ बोलत राहतात, सगळ्या गोष्टी चालू राहतात, त्या काही बंद पडत नाहीत. त्यामुळे तो सामान्य माणसासारखाच दिसतो. तो कशी अशी पट्टी लावून फिरत नाही. मग गंमत कशी आहे, त्याच्याकडे बघणाऱ्याचा बुद्धिभेद होतो. म्हणजे बघा, असा एखादा तलाव आहे, त्या तलावामध्ये वारा वगैरे नसल्यामुळे ते एकदम पाणी जे आहे त्या तलावाचं पाणी हे स्थिर झालेलं आहे आणि त्या तलावाच्या पाण्यामध्ये सूर्याचं प्रतिबिंब हे पडलेलं आहे. तर तो प्रतिबिंब आहे तो खरा सूर्य आहे का? पण काही अतिशहाणा व्यक्ती असेल तो त्याला खरा सूर्य समजायला लागला तर त्याला काय म्हणावं? सूर्य जो असतो तो त्या पाण्यात नसतो, तो वर असतो, पण आपल्याला दिसतो कुठे? पाण्यामध्ये दिसतो. त्याचप्रमाणे तो जो कर्मातीत पुरुष असतो तो अंतःकरणाने स्थिर झालेला असतो आणि तो कर्मातीत झालेला असतो, परंतु तो कर्म करत असल्यामुळे तो आपल्याला सामान्य माणसाप्रमाणे दिसतो. पण तो तसा दिसत असला तरी तो कर्मापासून मुक्त आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. मग जो निरीच्छ पुरुष आहे, जो निष्काम पुरुष आहे, त्याचं जर वागणं असं असेल, म्हणजे तो पण आपल्याला सामान्य माणसाप्रमाणेच कर्म करताना दिसतो, तर मग जो सामान्य आहे खरोखर, जो वासनासक्त पुरुष आहे खरोखर, मग त्याने जे त्याला विहित कर्म सांगितलेलं आहे ते टाकून द्यायचं आणि कर्मातीत होण्याचा दावा करायचा, आग्रह करायचा, हा काय प्रकार आहे हे आपण लक्षात घेऊया. काय प्रकार आहे हा?
त्यामुळे ते कर्मत्याग नाही होणार. तुम्ही लक्षात घ्या की तो कर्मत्याग नाही घडून येणार, पण त्याचं हसं होईल. कारण काय आहे की एखाद्या गाढवाने जर वाघाचं सिंहाचं कातडं पांघरलं आणि तसा फिरायला लागला तर थोड्या वेळ फसगत होईल, पण नंतर कळेल ना. तांबियाचे नाणे न चाले खऱ्या मोले, जरी हिंडविले देशोदेशी, असं तुकाराम महाराज म्हणतात. त्याच्यामुळे ते त्याचं हसं होईल का हे सोन्याची वस्तू नाही आहे, हे त्याला करता मुलामा दिलेलं सोनं आहे. म्हणजे म्हणतात की नाही पितळ उघडं पडणं, तसं त्याचं पितळ उघडं पडेल. मग काय केलं पाहिजे आपण प्रत्येकाने? तर आपल्याला छळणारा सर्वात मोठा शत्रू आहे, त्याचं नाव काय आहे? त्याचं नाव आहे अहंकार. म्हणून सर्वांनी एका गोष्टीचा त्याग केला पाहिजे, ती गोष्ट आहे अहंकार. अहंकाराचा त्याग करा, म्हणजे आपली बुद्धी निष्काम होईल आणि आपापलं काम करा, ते काम सोडू नका. परंतु आपण अहंकार अहंकार टाकल्यामुळे, निष्काम बुद्धीने कर्म केल्यामुळे त्या कर्माच्या बंधनात आपण सापडत नाही. एक लक्षात घ्या, या कर्माच्या बंधनात आपण सापडत नाही आणि त्याच्यामुळे आपण मग त्या कर्मापासून मुक्त होतो आणि मग आपण मोक्षाप्रत जाऊ शकतो. म्हणून कलियुगात हा चालणारा जर खरा यज्ञ असेल तर हा स्वधर्म किंवा स्वकर्म यज्ञ आहे आणि त्याचं आचरण आपण केलं पाहिजे. आणि हे स्वधर्माचं आचरण ज्याच्यातून घडतं तो मोक्षाला जातो आणि ज्याच्यातून घडत नाही त्याची कुकर्माकडे प्रवृत्ती घडते, वाईट कर्माकडे त्याची प्रवृत्ती जाते आणि त्याच्यामुळे त्याचा नाश होतो. माऊली सांगतात की ब्रह्मदेवाने जेव्हा ही सृष्टीची उत्पत्ती केली, आपण असं मानतो की बुवा ही सृष्टी उत्पन्न कोणी केली तर ब्रह्मदेवाने केली. आणि प्रत्येक मनुष्य प्राण्याला त्याचा त्याचा धर्म हा त्याने जोडून दिला आणि त्या संपूर्ण प्रजेला सांगितलं की बाबांनो, या सांगितलेल्या धर्माप्रमाणे तुम्ही वागा, असं आचरण करा. ते म्हणले का? म्हणाले त्यातच तुमचं हित आहे.
जर तुम्ही आपलं स्वधर्माचरण केलं तर मग कुठलंही व्रतवैकल्य, तीर्थयात्रा, सकाम आराधना, मंत्रतंत्र, कुठल्याही गोष्टी तुम्हाला कुठल्याही भानगडी करायची गरज नाही. पण तुम्ही हे स्वधर्माचरण करणार नाहीत आणि इंद्रियांच्या ओढीमुळे कुकर्मामध्ये दंग व्हाल तर या तिन्ही लोकांमध्ये जे काही पापे आहेत आणि जे काही दुःख आहेत ती सर्व दुःख तुम्हाला भोगावी लागतील. त्याच्यामुळे हा दुःखाचा मार्ग, हा पापाचा मार्ग जर सोडायचा असेल, तो टाळायचा असेल आणि सुख प्राप्त करून घ्यायचं असेल तर तुम्ही स्वधर्माची कास धरा. आणि जे मन वढाय वढाय असं जे आहे त्या इंद्रियांना स्वैरपणे हिंडू देऊ नका. अशा रीतीने सन्मार्गाने जर आपण वागलो आणि त्या सन्मार्गाने वागून आपण जे काही मिळवलं ते आपल्या भोगासाठी मिळवलंय का? ते आपण सगळं गट्टम करायचं आहे का? तर ते हा जो स्वधर्म चालला, त्या स्वधर्माचा जो यज्ञ झाला त्या यज्ञाची ती आहुती मानून ती परमेश्वराला ते अर्पण केलं पाहिजे. श्रीकृष्णार्पणमस्तु असं म्हटलं पाहिजे. आणि मग त्याचं प्रसादात रूपांतर होतं आणि मग ते आपण भक्षण केलं पाहिजे, अत्यंत आनंदाने ते सेवन केलं पाहिजे. मग या ठिकाणी प्रसाद कशाला म्हणतात हे लक्षात घ्या. आणि ते काही सामान्य अन्न नसतं. आज तुम्ही लक्षात घ्या, आपल्या पूर्वजांनी अन्न भक्षण करण्याचे किती नियम बनवले होते, ते बरेचसे नियम आज आपल्याला पाळता येत नाही. पहिली गोष्ट म्हणजे काय की शक्यतो उघड्या अंगाने आपले पूर्वज जेवायचे, म्हणजे पुरुष लोक पाटावर बसून जेवायचे, बसूनच जेवायचे. आज आपण माहित आहे ना, पायात जोडे घालून हातामध्ये भिकाऱ्यासारखी ती ताटं घेऊन आणि उभ्या उभ्या अन्न भक्षण करतो. किंबहुना रस्त्यावर जे वडापाव असतात किंवा हे असतात, गाड्या लागलेल्या असतात, त्या गाड्यातून आपण आता भूक लागलेली असते त्याला काय करणार, पण जुन्या काळच्या माणसांनाही भुका लागायच्या, हे सत्य तुम्ही समजून घ्या. तर ते आपण गाडीवरचं भक्षण करणार. आता कसं असतं की परिणाम हा तात्काळ होत नाही, तो कालांतराने आपल्याला जाणवतो.
जैसी करणी वैसी भरणी. त्याच्यामुळे उदर भरण नोहे जाणीजे यज्ञकर्म, अशा बुद्धीने आपण अन्नाचं भक्षण करतो का? नाही करत. मग आता अलीकडच्या आधुनिक युगामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे जे रोग होतात, आजार होतात, ते आपल्याला का होतात याचा ज्याच्याने विचार करावा. ब्रह्मदेवानेच सांगितलं होते, मग आपण ते ऐकतो का, ते पाळतो का, याचा विचार करावा. आणि दुसरा पण एक विचार अवश्य करा. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, याच्यावरती कॉमेंट करा. आणि आम्ही ज्या मेंबरशिपच्या लेवल ठेवलेल्या आहेत, म्हणजे जर तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं, खाली एक जॉईन बटन येतं, त्या जॉईन बटनवर तुम्ही क्लिक केलं तर तुम्ही मेंबरशिप देखील घेऊ शकता. आणि मेंबरशिपमध्ये अशीच माहितीपर सगळ्या गोष्टी सांगितलेल्या असतात. या तिसऱ्या अध्यायाचं पण याच्या पुढचं जे विवेचन आहे ते आपल्याला मेंबरशिपच्या लेवलमध्ये पाहता येईल. त्याच्यामुळे आपण आमचं चॅनल सबस्क्राईब करा, आमचं चॅनल जॉईन करा, आमचे मेंबर व्हा, म्हणजे सभासद व्हा या हरिकीर्तन प्रबोधिनीचे. आणि हे संपूर्ण व्हिडिओ जो आहे त्या ठिकाणी तुम्ही पहा. आम्ही असं करतोय कारण कसं आहे की आम्हाला आपली चळवळ अधिक सशक्त, बलिष्ठ, समर्थ करायची आहे, ही वाढवायची आहे. आणि शेवटी यालाही सगळ्या गोष्टीचा आधार लागतो, आपल्या पाठबळाची, समर्थनाची गरज असते. आणि जर आपण आपलं पाठबळ हे आनंदाने जर आम्हाला दिलं तर या खरोखर हरिकीर्तन प्रबोधिनीचा आणखी विस्तार होईल, आणखी बंधू आपल्या स्वधर्माच्या या वाटेवर चालू लागतील अशी या ठिकाणी अपेक्षा करतो. या ठिकाणी मी थांबतो. रामकृष्ण.